देबुजी म्हणजे संत गाडगेबाबा गाडगेबाबा हे मागासलेपणा आणि निरक्षरता यामुळे त्यावेळी अनेक रूढी होत्या भलभलत्या कुलदैवते नेहमी द्यावे लागणारे कोंबड्या बकऱ्यांचे नवस यांचा कहर होता तान्ह्या मुलाला पडसे ताप आला की बोलवा भक्ताला कापा देवापुढे कोंबडे दाखवा दारूचा नैवेद्य लावा त्याचा अंगारा सारी जमात अशा देवगार्यात व दारूच्या व्यसनात गुंतली होती त्यावेळेस डेबूचे पिता जिवरुजी दारुड्या बनला होता दारूच्या व्यसनाने त्याला फुफ्फुसाचा रोग झाला होता घरदार शेतीवाडी गुरेढोरे आधीच वाटेला लागली होती तेव्हा झिंगरूजी मरणाच्या दारात असताना आपल्या पत्नीला सखुबाईला एक उपदेश सांगतात ते कोणता उपदेश सांगतात सखुबाईला ते पाहू झिंगरुजी अडकला मराले शेवटी मी लोकाईच्या उंबरट्यात येऊन पडलो मेल्यावर मळ जायले पैसा लोकांचा काय न आली असेल हे अवदसा दारूच्या पायी घरदार वावर जमीन मान मर्यादाने सोडल्यानं आपल्या संसाराचे कोयसे झाले आता महा ऐक सखू आता तो खंडोबा ती आसरा अनते सर्वेच्या सर्वे पाटातले दगड गोटे दे फेकून फुले सरी नदीत आणखी एक काम करशील सखू आपल्या लाळाच्या डेबुले वारा नको लागू देऊ त्या देवदेवीचा निर्मय राहू दे त्याले अरे रे काहाचे हे धरम कुई धरम या खोट्या देवाईले कोंबडे बकरायचे इनाकारण कापण्याच्या पापी खंदात मी पडलो नसतो तर दारूच्या नादात कायले गोयलो असतो माझ्या जोड पैशाईचा आसरा होता ते तो रोग मले लोकांनी दारूसाठी कोरलं लोक असेच असतात सकू पण आता माह्या डेबुले सांभाळो बर तो पिसाड देवाले न मानणारा झाला तरी बर होईल पण त्याले या बकरे खाऊ अन दारू पिऊ देवाचा नाद लागू नको देऊ बर एवढे बोलून जिमोजीने प्राण सोडले